Kumbh rashi 18 ते 24 ऑगस्ट 2025 साप्ताहिक राशीफल. Kumbh rashi ऑगस्टचा चौथा आठवडा तुमच्या जीवनावर सकारात्मक परिणाम करू शकतो. या आठवड्यात निर्माण झालेल्या राजयोगांबद्दल बोलायचे झाले तर कर्क राशीत बुध शुक्र यांच्या युतीमुळे लक्ष्मीनारायण योग तयार होत आहे. यासोबतच मंगळ कन्या राशीत असल्याने मीन राशीसोबत ससप्तक योग आणि राहूसोबत षडाष्टक योग तयार होत आहे. यासोबतच सिंह राशीत सूर्य आणि केतूची युती आहे. याशिवाय शुक्र बुध लक्ष्मीनारायण योग तयार करत आहेत. अशा परिस्थितीत हा आठवडा Kumbh राशीच्या लोकांसाठी कसा असेल, चला जाणून घेऊयात. Kumbh राशीच्या लोकांसाठी हा आठवडा खूप चांगला जाणार आहे आणि तुमचा आत्मविश्वासही वाढेल. तुमच्या कौशल्यामुळे आणि आश्चर्यकारक कामगिरीचे अनेक मार्ग उघडतील. अशा परिस्थितीत समाजात आदर आणि प्रतिष्ठा वाढेल. कामाच्या ठिकाणी सर्जनशीलता आणि समजूतदारपणाद्वारे नफा मिळवण्याच्या अनेक संधी उपलब्ध होतील, ज्यामुळे तुमचे मन आनंदी राहील. परंतु कुटुंबात बहिणीच्या आरोग्यामुळे मन थोडे अस्वस्थ असू शकते. तथापि जोडीदाराचा स्नेह आणि पाठिंबा तुम्हाला धैर्य देईल. यामुळे ताणतणाव देखील बराच कमी होईल. व्यवसायात तुमच्या सर्जनशील कल्पनांना फायदा होईल आणि आदर वाढेल. Kumbh rashi आठवड्याच्या सुरुवातीला करिअरमध्ये यशाचे नवीन मार्ग उघडू शकतात. व्यवसायात विस्तार तुम्हाला आनंदी ठेवेल आणि तुम्हाला नशिबाची साथ देखील मिळेल. यामुळे आर्थिक स्थिती मजबूत आणि समाधानकारक राहील. पैशांची चांगली बचत तुम्हाला आतून आनंदी करेल. कामाच्या ठिकाणी गुणांचा विकास आणि व्यक्तिमत्वात सुधारणा यामुळे तुम्हाला सामाजिक कौतुक मिळेल. व्यवसायाच्या बाबतीत वरिष्ठांशी प्रेमळ संबंध तुमचे बरेच प्रयत्न यशस्वी करतील. कठोर परिश्रम देखील शुभ परिणाम देतील, परंतु घाईघाईत निर्णय घेणे टाळण्याची गरज आहे, कारण एक छोटीशी चूक देखील मोठे नुकसान करू शकते. आठवड्याच्या मध्यात तुम्हाला तुमच्या संवादात आणि वागण्यात अधिक सावधगिरी बाळगावी लागेल, कारण कोणीतरी तुमच्या शब्दांचा चुकीचा अर्थ काढू शकते आणि त्यावरून डोंगर रचू शकते. अनुभवी आणि वरिष्ठ लोकांच्या मदतीने तुम्हाला फायदा होऊ शकतो. त्यांचा अनुभव तुम्हाला यशाचे नवीन मार्ग दाखवू शकतो. शहाणपण आणि हुशारीने तुम्ही अशक्य गोष्टीही पूर्ण करू शकता. कुटुंबात तुमच्या आईच्या काही शब्दांमुळे तुम्हाला दुखापत होऊ शकते, परंतु तिच्याबद्दल तुमची चिंता देखील खोलवर असेल. विद्यार्थ्यांना काही विषय समजण्यास अडचण येऊ शकते. अनावश्यक वादांपासून दूर राहणे महत्त्वाचे असेल, अन्यथा नफ्याची शक्यता तोट्यात बदलू शकते. वैवाहिक जीवनात गोडवा येईल आणि दोघांनाही आराम वाटेल, कारण त्यांचे नाते मजबूत होईल. विचार करूनच कोणतेही मोठे पाऊल उचला. असहाय्य आणि गरजूंना मदत केल्याने तुमच्या हृदयाला विशेष शांती मिळेल. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला हाडे आणि सांधेदुखीचा त्रास होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी. Kumbh rashi आठवड्याच्या अखेरीस मानसिक तणाव हळूहळू संपतील. कामाच्या आणि वैयक्तिक जीवनात तुम्हाला तक्रारी आणि कठोर शब्दांपासून दूर राहावे लागेल, अन्यथा तुम्हाला काही अनपेक्षित समस्येचा सामना करावा लागू शकतो.
आर्थिक दृष्टिकोनातून अल्पकालीन गुंतवणुकीत सावधगिरी बाळगा. यावेळी धोकादायक आणि नवीन आर्थिक निर्णय टाळणे तुमच्यासाठी चांगले राहील. तुमच्या प्रियजनांकडून पाठिंबा मिळाल्याने तुमचा मानसिक ताण कमी होऊ शकतो. या आठवड्यात तुम्हाला अनेक यश मिळतील आणि सावधगिरी बाळगणे देखील आवश्यक असेल. Kumbh राशीच्या लोकांसाठी हा आठवडा उत्साहाने भरलेला आणि नवीन योजनांनी भरलेला असेल. करिअरमध्ये प्रगती आणि व्यवसायात नफा मिळण्याच्या संधी उपलब्ध होतील. कौटुंबिक वातावरण अनुकूल राहील आणि तुम्हाला मित्रांचा पाठिंबा मिळेल. प्रेमसंबंध मजबूत होतील. तथापि आरोग्याबद्दल निष्काळजी राहू नका आणि नियमित दिनचर्येकडे लक्ष द्या. हा आठवडा सर्जनशीलता आणि नवीन संधींनी भरलेला असेल. तुमचे विचार आणि दृष्टिकोन लोकांना आकर्षित करतील. प्रेमजीवनात हा खूप चांगला काळ आहे, विशेषतः नवीन नातेसंबंध सुरू करणाऱ्यांसाठी. विवाहित लोकांसाठी हा आठवडा परस्पर समज आणि सहकार्य मजबूत करण्यासाठी आहे. एकत्र वेळ घालवल्याने नात्यात नवीनता येईल. हा काळ तुमच्या कारकिर्दीत सकारात्मक बदल आणेल. ऑफिसमधील तुमच्या कामगिरीचे कौतुक केले जाईल आणि तुमच्या नेतृत्व कौशल्यांना मान्यता मिळेल. तुम्ही टीमवर्कमध्ये महत्त्वाची भूमिका बजावू शकता. व्यावसायिकांसाठी हा आठवडा परदेशी संपर्क आणि नवीन बाजारपेठांमध्ये विस्तार करण्याचा काळ आहे. तथापि कोणताही नवीन करार करण्यापूर्वी कायदेशीर बाबींची पूर्णपणे तपासणी करा. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा अनुकूल राहील. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे आणि गुंतवणूक देखील चांगले परतावे देऊ शकते. तथापि आवेगाने मोठे खर्च करणे टाळावे. Kumbh राशीच्या लोकांसाठी हा आठवडा नातेसंबंधांमध्ये अर्थपूर्ण प्रगतीचा काळ घेऊन येत आहे. नवीन करिअर संधी आणि भावनिक समजुतीसाठी हा काळ अनुकूल असेल. या आठवड्यात चंद्र मिथुन राशीपासून कर्क आणि नंतर सिंह राशीत संक्रमण करेल, जो तुमच्या सर्जनशीलतेला आणि आत्म अभिव्यक्तीला प्रेरणा देईल. तुम्ही आरोग्य आणि कामाच्या दिनचर्येच्या क्षेत्रात चांगले काम करू शकता. या आठवड्याची सुरुवात 18 ते 19 ऑगस्ट रोजी चंद्राच्या मिथुन राशीत भ्रमणाने होईल, जो तुम्हाला सर्जनशीलता, प्रेम आणि हलक्या फुलक्या आनंदासाठी प्रेरणा देईल. आठवड्याच्या मध्यभागी 20 ते 22 ऑगस्ट रोजी चंद्र कर्क राशीत असेल, जो तुमचे लक्ष आरोग्य, दैनंदिन सवयी आणि उत्पादकता वाढविण्यावर केंद्रित करेल. एकंदरीतच या आठवड्याचे Rashi bhavishya सर्जनशीलता, शिस्त आणि भागीदारी यावर केंद्रित आहे. आठवड्याची सुरुवात हलक्या प्रेरणेने होईल, मध्यभागी उत्पादक आत्मसुधारणेने संपेल आणि खोल नातेसंबंधांच्या सहभागाने संपेल. Kumbh rashi या आठवड्यात तुमचा शुभ रंग पिवळा असेल, शुभ क्रमांक 2 असेल, शुभ दिवस बुधवार असेल आणि आठवड्याचा शेवट व्यवसायात तुमची चांगली प्रगती दिसून येईल. एकंदरीत पाहता Kumbh राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.